हाय फ्रेंड्स, तर आपण आज बनवणार आहोत pttagobi chi bhaji. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मीडियम आकारचा बटाटा, मिरची आणि लसूण. तर चला तर मग आपण सुरू करूया आपल्या रेसिपीला. आपण इथे पॅन ठेवले, पॅनमध्ये 2 पाया तेल टाकले आणि आता आपण त्यात टाकणार आहोत जिरं मोहरी. जिरे मोहरी टाकल्यानंतर आपण त्यात टाकून घेणार आहोत मिरच्या. मिरच्या थोड्या लाल होईपर्यंत आपण हलवून घेऊया. आता आपण इथे लसूणही टाकून घेतला आहे. आपण यात बटाटा आणि पत्ताकोबी टाकून घेतले. मस्त एकत्रित करून त्यात आपण हळद टाकून घेऊया. इथे 1 चमचा हळद टाकून घेतले. गॅस हा मीडियमच राहू द्यायचा, फुल नाही करायचा, नाहीतर मग ना ते खाली लटकून जातं. आता आपण यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. या भाजीत मीठ थोडं जास्त असलं ना तर खूप छान लागते. 5 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊ आपण भाजीला. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून भाजीला चाळून घेऊया. पुन्हा 5 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊ. अजून भाजी होईपर्यंत 5-5 मिनिटं झाकण ठेवत ना द्यायचे. मस्त असा कलर आलाय भाजीला आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरत नका जाऊ. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहिजे. तर मग किती सुंदर अशी आपली pttagobi chi bhaji तयार झाली. चला आपण प्लेटिंग करून घेऊया. ही भाजी तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता आणि पोळीसोबतही, किंवा मग मुलांना डब्यालाही देऊ शकता.